संभाजीनगर शहर पाणीपुरवठा सव्वीस एम एल डी पाणी योजनेच्या जलपूजन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आणि संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाटजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी सन्माननीय अतुल सावेजी, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी, त्याचप्रमाणे सन्माननीय खासदार संदीपान भुमरेजी, सन्माननीय कल्याण काळेजी, सन्माननीय भागवत कराडजी, सन्माननीय श्री नारायण कुचेजी, सन्माननीय प्रदीप जयस्वालजी, अनुराधाताई चव्हाण, संजय केणेकरजी, या ठिकाणी उपस्थित श्री सतीश चव्हाणजी, नंदकुमार घोडेलेजी, किशोर शितोळेजी, त्याचप्रमाणे उपस्थित श्रीकर परदेशी, श्री पापळकर, श्री राजेंद्र जंजाळ, श्री जी श्रीकांत, श्री वीरेंद्र मिश्रा, श्री दिलीप स्वामी, श्रीमती मनीषा पलांडे, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की संभाजीनगर शहर पाणी पुरवठा या अंतर्गत त्यातलाच एक टप्पा म्हणजे सव्वीस एम एल डी पाणी पुरवठ्याचं जलपूजन हे आपण आज या ठिकाणी करतोय. खरं म्हणजे मगाशी याचा इतिहास आपण बघितला, दोन हजार एकोणीस साली संभाजीनगर शहराला नीट सुरळीत पाणी पुरवठा व्हावा या दृष्टीनं आपण साधारण दोन हजार पन्नास सालापर्यंतचा विचार करून संभाजीनगरची पाणी पुरवठा योजना सुरू केली होती आणि जवळपास त्या ठिकाणी अठराशे कोटी रुपयाची ही योजना त्याला मान्यता दिली. मान्यता दिल्यानंतर संभाजीनगरचे सर्व लोकप्रतिनिधी त्यावेळेस मला येऊन भेटले आणि म्हणाले, तुम्ही मान्यता दिली पण जो हिस्सा या योजनेचा महानगरपालिकेला घालायचा आहे त्याची किंमत जास्त आहे, महानगरपालिकेला ते करणं शक्य नाही. त्यावेळेस आपण एक दुसरा ऑर्डर काढला आणि महानगरपालिकेचा हिस्सा देखील महाराष्ट्र शासनच त्या ठिकाणी भरेल अशा प्रकारचा निर्णय आपण केला आणि त्यानंतर याला पुढे नेण्याचं काम आपण केलं. मध्यंतरी काही वेगळे निर्णय देखील झाले, महानगरपालिकेचा हिस्सा महानगरपालिकेनेच भरावा असाही काही निर्णय झाला, पण ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण जाण्याचं कारण नाही. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की त्यानंतर ज्यावेळी पुन्हा शिंदे साहेबांचं सरकार आलं त्यावेळी आपण या योजनेला अमृत योजनेचा भाग केलं होतं आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देशभरातल्या शहरांकरता पाण्याचा पुरवठा आणि मलनिस्सारण याकरता अटल अमृत योजना सुरू केली आणि त्यातनं हजारो कोटी रुपये हे महाराष्ट्रासारख्या राज्याला देखील त्यांनी दिले आणि त्या योजनेचा भाग आपण याला केलं आणि मूळ योजनेमध्ये अधिक सुधारणा करून छप्पन एम एल डीच्या ज्या काही जुन्या योजना होत्या त्याचं एक प्रकारे पुनरुज्जीवन करायचं अशा प्रकारचा निर्णय त्याच्या अंतर्गत झाला आणि एकूण सगळ्या जी काही योजना आहे त्या योजनेची कॉस्ट किंमत ही सत्तावीसशे कोटी रुपयापर्यंत गेली आणि त्याचं काम हे अत्यंत वेगाने आपण सुरू केलं. आपण बघितलं असेल तर तेवीस पासनं पंचवीस पर्यंत अठरा टक्क्यावरनं ब्याऐंशी टक्क्यापर्यंत आपण या कामामध्ये आलेलो आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं याला वॉर रूम प्रोजेक्ट आपण केला आणि वॉर रूम प्रोजेक्ट करून यातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न आपण केला. मी आपल्या संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त असतील श्रीकांत आणि आपल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची टीम असेल, या सगळ्यांचं या ठिकाणी निश्चितपणे अभिनंदन करेन की खूप अडचणींचा सामना करत करत अडथळ्याची शर्यत पार पाडत पाडत ही योजना इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि दरम्यानच्या काळामध्ये आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी खूप शिव्या देखील खाल्ल्या, पण याचा चांगला पाठपुरावा केला आणि दरवेळेस शिंदे साहेबांकडे माझ्याकडे बैठकांवर बैठका याच्या झाल्या आणि आज अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आपण पोहोचलो. कालच्याही वॉर रूममध्ये याचा आढावा मी घेतला आणि मला विश्वास आहे की पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये आता छोट्या छोट्या गॅप्स राहिलेल्या आहेत त्या सगळ्या गॅप्स आपण पूर्ण करू आणि ऑगमेंटेशनचं काम हे पूर्ण होईल. डिस्ट्रीब्युशनमध्ये आता जसं सांगितलं की छप्पन आपल्याला ई एस आर तयार करायचे आहेत, त्यापैकी तीस पर्यंत आता आपण पोहोचू. कालांतराने इतरही सगळे त्या ठिकाणी पूर्ण होतील आणि हे पूर्ण झाल्यानंतर संभाजीनगर सारख्या शहराला त्या ठिकाणी पुढचे पंचवीस तीस वर्ष जी काही अपेक्षित लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला अपेक्षित पाणी पुरवठा, म्हणजे ज्याला आपण तीनशे पासष्ट दिवस आणि ट्वेंटी फोर बाय सेव्हन म्हणजे शाश्वत पाणी पुरवठा म्हणतो, अशा प्रकारचा पाणी पुरवठा हा आपल्याला देता येईल. अशा प्रकारची योजना आता पूर्णत्वाकडे चालली आहे. आणि म्हणूनच त्यातला रिहॅबिलिटेशनचा पहिला टप्पा जर आपण आता पूर्ण केला तर त्यातनं सव्वीस एम एल डी अधिकचं पाणी आपण देऊ शकतो. आणि म्हणूनच आज या ठिकाणी आपण सगळे लोक उपस्थित झालो आहोत. मला हेही सांगितलं पाहिजे की आता जो काही महानगरपालिकेचा आठशे कोटी रुपयाचा हिस्सा आहे तोही आपण हुडकोच्या माध्यमातून महानगरपालिकेला उपलब्ध करून दिलाय. पुढच्या महिन्याभरामध्ये त्याचं सगळं सायनिंग होईल आणि ते पैसे देखील उपलब्ध होतील. त्यामुळे महानगरपालिकेच्या हिस्स्याची चिंता आता उरलेली नाही. आणि म्हणून मध्यंतरीच्या काळात श्रीकांत वगैरे सगळे चिंतेमध्ये होते की साहेब आठशे कोटी रुपये झाले पण उरलेले सत्तावीसशे आहेत, उरलेले पैसे कुठनं येणार? तर आता त्याचीही चिंता उरलेली नाही. तेही पैसे हे पूर्णपणे त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. मला विश्वास आहे की आता उरलेली योजना ही वेळेमध्ये पूर्ण होईल. खूप अडचणी या योजनेमध्ये आल्या आणि काही सुरस आणि चमत्कारिक कथा देखील तयार झाल्या, कारण योजना ज्यावेळेस डिझाईन झाली त्यावेळेस राष्ट्रीय महामार्ग वेगळीकडे होता, मग राष्ट्रीय महामार्ग झाला त्याच्या खाली मध्यभागी योजना आली. अशा अनेक अडचणींचा सामना करत करत पण आज ही योजना आता टप्प्यामध्ये आलेली आहे. आणि मला विश्वास आहे, सांगू ना पुढच्या तीन महिन्यात श्रीकांत, हा मॅडम कुठे गेल्या, होणार ना, सांगू नक्की, शिवा रेड्डी बोल दूं मैं? हाँ नहीं, ये तो चालू होगा भाई, पूरी योजना कब चालू होगी? है बिल्कुल दिसंबर तक खत्म करो उसको. डिसेंबर पर्यंत ही योजना कंप्लीट करायची आहे. जरा त्याच्याकरता पूर्ण ताकद लावा आणि ही योजना आता राहिलंच काय, फार कमी गॅप्स राहिले आहेत तुमचे, छोटे छोटे गॅप्स आहेत, त्याला पटापट पूर्ण करा आणि पुढच्या तीन महिन्यामध्ये ही योजना डिसेंबर पर्यंत आपल्याला कशी करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण निश्चितपणे करूया. आज आपल्याला कल्पना आहे की संभाजीनगर हे महाराष्ट्राचं एक अत्यंत महत्वाचं शहर झालं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा आपलं मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणून आता उदयास येतोय, हा आपला ईव्ही हब म्हणून उदयास येतोय. डीएमआयसी मुळे आज मोठ्या अपॉर्च्युनिटी इथे तयार झालेल्या आहेत आणि या सगळ्याला अनुरूप अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी तयार करणं गरजेचं आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे की आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी एकत्रित येऊन आणि महानगरपालिका, पोलीस विभाग सगळ्यांनी एकत्रित येऊन मोठ्या प्रमाणात अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम या ठिकाणी हातामध्ये घेतली आणि त्यातनं शहराला चांगलं करण्याचा प्रयत्न आपला आहे. ठीक आहे, त्याच्यात काही अडचणी असतील तर त्याही दूर करू. त्याच्याकरता काही तुम्हाला ॲक्विजिशन किंवा बाकी गोष्टींकरता जर काही निधी लागला, कामाकरता जो निधी लागेल तोही आम्ही तुम्हाला निश्चितपणे उपलब्ध करून देऊ. पण मला असं वाटतं की शहराचा चेहरा बदलण्याकरता आज प्रशासन आणि लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन काही स्ट्रॉंग अशा प्रकारचे निर्णय करतायत, ही पण आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे जरूर त्याला जो काही पाठिंबा द्यायचा असेल तो आम्ही राज्य शासन म्हणून मी असेल, शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, आमचा पाठिंबा हा तुम्हाला निश्चितपणे त्यामध्येही प्राप्त होईल. या शहराला एक चांगलं स्वरूप देण्याकरता आम्ही निधीची कमतरता पडू देणार नाही हा विश्वास आपल्याला देतो. पुन्हा एकदा सव्वीस एम एल डीचा हा प्रकल्प आता पुनर्स्थापित होऊन संभाजीनगरकरांकरता रुजू होतोय, त्याबद्दल छत्रपती संभाजीनगरच्या सर्व नागरिकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, सर्व लोकप्रतिनिधींचं अभिनंदन करतो आणि मला आपण निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.